नमस्कार सर्वांना, मी आहे ममादेवी आणि तुम्ही पाहत आहात Mammadevi's lifestyle and blog. चला तर मग आज मस्तपैकी केलेला आहे हेल्दी राईस, फ्राईड राईस म्हणा बरं का, पण हेल्दी. आता ते कशासाठी, तर इथं मी घेतलेलं आहे मस्तपैकी गाजर, बीट, कांदा, टोमॅटो, सुरुवातीला बघितलं असेल, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि हा गरम करून म्हणजे शिजवून घेतलेला भात आहे, मोकळा करून ठेवलेला आहे म्हणजे सुटसुटीत होण्यासाठी. आणि तांदूळ जे घेतले ना मी, ते बिर्याणीचं तांदूळ घेतलेलं आहे बरं का. चला आता आपण गॅस पेटूया. इथे थंडीमुळे ना काय होते सांगू, गॅसच लवकर पेटत नाही, कशामुळे काय माहिती. आणि इथे कढई ठेवलेली आहे मी आणि कढई छानपैकी पुसून घ्यायची, म्हणजे काय लगेच गरम होते कढई. आपण पाण्यासकट तशीच ठेवली ना गॅस पण आपला जळत राहतो आणि कढई पण लवकर तापत नाही. आणि ते 2 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे बदाम, म्हणजे ह्यासाठीच हेल्दी म्हटलेलं आहे मी, कारण नुसतं मी गाजर आणि बीट नाही घेतले, तर ह्याच्यामध्ये मी थोडे काजू घेतले, थोडे बदाम घेतलेले आहेत. आणि पुढे पुढे पहा पनीरसुद्धा मी घेतलेलं आहे. काजू आणि बदाम आहे ना थोडं थोडं आपलं ब्राऊन करून घ्यायचं. थंडीच्या दिवसात ना असा हेल्दी राईस करायचा मस्त लागतो. साधा फ्राईड राईसपेक्षा हा राईस ना तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप खूप छान लागतो. थोडे थोडेच आपले काजू आणि बदाम घेतले वरती गार्निशिंगसाठी. आणि इथे पनीर घेतलेलं आहे मी पाव किलो, कारण तुम्हाला तर माहिती आहे मनस्वीला पनीर खूप खूप आवडतं. मुलांचा विचार करून आपण काय काय हेल्दी बनवत असतो, आपला विचार आपण कधीच करत नाही. पण जाऊ द्या, मुलांबरोबर आपलीसुद्धा हौस होते बरं का, म्हणजे आपण पण खातो त्यांच्या नादाने. सेपरेट असं आपल्याला करायचं म्हणलं की आपण करत नाही, आपण आळस करतो की जाऊ दे कुठं बनवत बसायचं. पण नाही, मुलांचा विचार करून आपण चांगलं चांगलं हेल्दी बनवतो आणि बरं आहे ते एक आपण चांगला विचार करतो मुलांच्या बाबतीत, आणि त्या जोडीने आपल्याला पण खाता येते ना, आपण पण आपले हाऊस पूर्ण करू शकतो आणि खाऊ शकतो. तर इथे छानपैकी पनीरसुद्धा मी असं बारीक मंद आचेवर ठेवलं होतं शॅलो फ्राय होण्यासाठी. हा व्हिडिओ रात्री घेतला आहे बरं का, त्यामुळे थोडा लाईटीचा इश्यू होत असेल, तुम्हाला दिसत असेल, थोडा अंधार पडतो परत उजेड पडतोय. आणि मस्त असं पनीर शॅलो फ्राय करून घ्यायचे बघा, अशा प्रकारे केलेलं आहे मी. आणि त्याच तेलामध्ये मी जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल. आणि म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे जे आहे की नाही मी दाखवलं होतं ताटामध्ये, ते सगळं टाकायचं ह्याच्यामध्ये. फ्राय करून आधी काढून घ्यायचं सगळं, काजू बदाम आणि पनीर. आणि मग आपलं जे ताटामध्ये दाखवलेलं की नाही, हे हिरव्या मिरचीची फोडणी द्यायची, आलं लसूण कोथिंबीर आणि थोडंसं कोथिंबीर नाही थोडी कढीपत्ता टाकले, कोथिंबीर शेवटी टाकायची. आणि 2 वेलची आणि 2 लवंगा टाकले. तमालपत्र पण तुम्ही टाकू शकता बरं का, त्याचा सुगंध छान येतो. मी नाही टाकले इथे, विसरले टाकायला. बघा हे अशा प्रकारे घेतलेलं आहे, तुम्हाला आधी सुरुवातीला दाखवले, पुन्हा एकदा दाखवते. आणि मस्तपैकी कांदा बारीक चिरलेला, बारीक नसेल थोडासा जाडाच आहे माझा. आणि थोडं कांदा टोमॅटो गाजर पण टाकून द्यायचं, सगळं एकसाथ टाकायचं. म्हणजे काय होतं, आपण सुरुवातीला कांदा चांगला भाजायला घेतला की नंतर टोमॅटो टाकला आणि मग गाजर आणि बीट टाकला की नाही, मग कांदा जास्तच भाजला जातो. त्यामुळे सगळं एकत्रच टाकून द्यायचं आणि चांगलं फ्राय करायचं तेलामध्ये. आणि हे तुम्हाला दिसते का चमचा अशी वाजवण्याची सवय, म्हणजे सगळं करून झालं की चमचा कढईला मी वाजवते, अशी सवयच लागली. इथून पुढे 2-3 वेळा अजून वाजवला असेल मी चमचा. असं कुणाकुणाला सवय नक्की सांगा, अशी भाजी वगैरे आलटून पलटी करून झाली की नाही चमचा वाजवते. हे बघा परत एकदा वाजवला मी.
अशी सवय आहे मला, तुम्हाला आहे का कुणाला नक्की सांगा. आणि कढईमध्ये मग मस्तपैकी आपले जे आहेत मसाले ते टाकायचे. थोडंसं तिखट टाकले मी, जास्त नाही टाकले कारण मिरची ऑलरेडी टाकली आणि मनस्वी जास्त तिखट केले की खाणार नाही. लहान मुलं असेल तर शक्यतो कमी तिखट टाका. आणि शेवटी बीट टाकायचे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचे, अलटीपलटी करून घ्यायचे. आणि जर समजा घरात सगळे तिखट खाणारे असेल ना तर तिखट राईस हा खूप छान लागतो. आणि ह्याच्यात मी ना नंतर हे पण टाकणार आहे, शेजवान फ्राईड राईस आहे ना तो सुद्धा टाकणार आहे. मग जर शेजवान फ्राईड राईस तुम्ही टाकणार असाल तर मग तिखट थोडं कमीच टाका, कारण त्याच्यामध्ये पण थोडा स्पायसीपणा असतो त्या मसाल्यामध्ये, त्यामुळे मी इथे थोडं कमीच टाकलेलं आहे. आणि मग इथे बघा मी विसरले तर मी शेजवान राईस टाकायला, परत मला आठवलं की टाकायचं आहे. मग थोडा राईस टाकल्यानंतर आठवलं, मग हे पूर्ण एक पुडी टाकली आहे मी, कारण कढई भरून भात होणार आहे ना, 3-4 जणांना मस्तपैकी राईस होतो. आणि मग मला आठवल्यानंतर मी हे टाकलं, विसरलं होते टाकायला. तुमचं पण होतं का असं कधी कधी जेवण करताना समोरच असतं, आपल्याला करायचं असतं पण आठवत नाही, असं होतं माझ्यासोबत पण, तुमच्यासोबत पण होत असेल नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मस्तपैकी इथे बिर्याणीचा राईस जो आहे शिजवून घेतलेला तो ताटामध्ये ऑलरेडी काढून ठेवायचा, तसाच आपण पातेल्यात ठेवला ना एकदम त्याला वाफ सुटते आणि चिकट चिकट होतं, मग मोकळा होत नाही राईस असा फ्राय करताना. फ्राय करताना असा छानपैकी मोकळा झाला की खाऊ वाटतं. काय काय जणांना गिचका भात आवडतो, आमच्यामध्ये कारभाऱ्यांना आवडतो, मनस्वीला आणि मला तर असा मोकळा राईसच आवडतो, खायला खूप छान वाटतो. आणि तेवढी कसरत घ्यायची ह्या कढईमध्ये हलवण्याची, मस्तपैकी इकडून तिकडून हलवायचे, सगळे मसाले एकजीव झाले पाहिजे. छान असा राईस थंडीच्या दिवसात, मुलं काय काय खात नाही, तो गाजर नको, बीट नको, हे नको आणि ते नको, त्यांना मग आपण लालच द्यायची, कशाची, काजू बदामची, पनीरची. मग त्या निमित्ताने का होईना त्यांच्या पोटात गाजर जाते, बीट जाते, सगळंच जाते. असा राईस दिला की नाही मनस्वी काय काढत नाही, कांदा काढत नाही, टोमॅटो काढत नाही, बीट काढत नाही, मस्त ताव मारून खाते एकदम छानपैकी. आणि मस्त असा एक वाफ काढून घ्यायची. आणि शेवटी मग गार्निशिंगला मी काजू, बदाम, पनीर भाजलेले, कोथिंबीर बघू शकता, इतका छान वाटतोय ना राईस खमंग. आणि त्याच्या जोडीला केले होते आमच्या मनस्वीसाठी मस्तपैकी कोबीची भजी, कारण कोबीसुद्धा खात नाही ना, मग म्हटलं काहीतरी चला व्हरायटी वेगळी, भातासोबत गरमागरम भजीसुद्धा केलेले आहेत. थंडीच्या दिवसात असं रात्रीचं जेवण मस्त वाटतं, एकच नंबर. सुगंध तर एवढा छान सुटलाय ना, तुम्हाला जवळनं दाखवते बघा, खूप सुंदर असा राईस झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की घरी करा आणि पोटभर खावा, मस्तपैकी आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. एकदम भारी वाटतो असा गरम गरम राईस. सुगंध छान सुटलेला होता. मनस्वीला गडबड चालली होती म्हणून मी दे लवकर, पनीर असले की तिचा जीव वरखाली होतो, बाबा लगेच मला पाहिजे, जीव की प्राण पनीर म्हणजे. आणि कोबीचे भजी पण तिला खूप आवडतात, खरपूस करायचे एकदम जरा, नॉर्मल सोडा नाही टाकायचा कोबीच्या भजीमध्ये, विदाऊट सोड्याचे केलेले आहेत मी, म्हणजे एकदम असं खुसखुशीत होतात आणि कडक होतात, क्रंची, खायला छान वाटतात. चला तर मग आपला हेल्दी राईस असा तयार आहे मस्तपैकी खाण्यासाठी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघितला असेल तर खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी Mammadevis lifestyle and vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, परिवारासोबत. चला मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.